नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगीकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक दुःख धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. शासकीय आश्रमशाळा गिरगाव येथे विद्यार्थिनीची आत्महत्या. पालघर जिल्ह्यातील तलासरी येथील गिरगाव शासकीय आश्रमशाळेतील पल्लवी शरद खोटरे या नववीतल्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावर गळफास घेतलेल्या अवस्थेत ती आढळून आली आणि या घटनेचा तपशील असा आहे की पल्लवी खोटरे ही विद्यार्थिनी शुक्रवारी शाळेत आली होती. नंतर तिला थोडं अस्वस्थ वाटत असल्याने वसतिगृहात गेली. तिथेच ती ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. घटनेच्या वेळी शाळेचे अधीक्षक गैरहजर होते आणि कोणीही महिला शिक्षिका उपस्थित नव्हती. आत्महत्येचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. शाळेतील परिस्थिती आणि चिंता जाणून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी शाळेला भेट दिली आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या कमतरतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. या आश्रमशाळेत 175हून अधिक विद्यार्थिनी असून तेथे केवळ एक महिला अधीक्षक आहे आणि इतर कोणतीही महिला शिक्षिका नाही. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाबद्दल आणि महाराष्ट्रातील आदिवासी शासकीय वसतिगृहांमध्ये, विशेषतः पालघर जिल्ह्यात वारंवार होणाऱ्या अनैतिक घटना आणि आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणाबद्दल चिंता व्यक्त केली जाते आहे. दाभाडी वांगडपाडा येथे राहणारी पल्लवी 17 जून 2025 रोजी वसतिगृहात आली. 24 जूनपर्यंत नियमित शाळेतही गेली. 24 जूनच्या संध्याकाळी ती बँक खाते उघडण्यासाठी तिच्या आईसोबत घरी गेली. घराकडून ती 27 जून रोजी सकाळी 10 वाजता शाळेत परतली. दुपारच्या जेवणापर्यंत वर्गात बसली. त्यानंतर जेवणानंतर परत शाळेत आली. नंतर ती पाय दुखत असल्याची तक्रार करत आणि आराम करण्यासाठी दुसऱ्या विद्यार्थिनीसोबत वसतिगृहात गेली आणि त्यानंतर ही घटना घडली. शालेय स्वयंपाकी यांनी ही घटना पाहिली. इतर कर्मचाऱ्यांना सांगितले की एका विद्यार्थिनीनं आत्महत्या केली. अधीक्षकांनी सांगितले की 27 जून रोजी पल्लवी शाळेत परतली तेव्हा त्या उपस्थित नव्हत्या, कारण त्या प्रशिक्षण सत्रात होत्या. त्यामुळे घटनेमुळे वसतिगृहात भीतीचं वातावरण निर्माण झाले आणि पालक आणि गावकऱ्यांनी व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाराजी व्यक्त केली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून विविध शासकीय आश्रमशाळांमध्ये, वसतिगृहांमध्ये होत असलेल्या या आत्महत्यांच्या घटनांमुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये चिंतेचं वातावरणच निर्माण झालं आहे. संबंधित घटनेच्या मागे नेमकं कोणतं असं मानसिक किंवा व्यवस्थापकीय कारण आहे का, याबाबत शासन स्तरावर योग्य तो शोध घेणं गरजेचं आहे. कोवळ्या वयात कुटुंबापासून दूर वसतिगृहामध्ये राहणं मानसिकदृष्ट्या हे विद्यार्थ्यांना अवघडच असतं.
विद्यार्थ्यांना यावेळेला भावनिक, कौटुंबिक मदतीची आवश्यकता असताना कुटुंबियांपासून दूर राहिल्यामुळे सुद्धा असं बरेचसे प्रकार घडून येताना दिसतात आणि यासोबतच याला व्यवस्थापनही तेवढंच जबाबदार असल्याचं दिसून आले. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी संख्या असताना पुरेशा प्रमाणात कर्मचारी उपलब्धता असणे हे देखील गरजेचं आहे. मात्र शासन स्तरावर वेळोवेळी कर्मचारी भरती होणं देखील गरजेचं आहे. व्यवस्थापकीय, मानसिक विविध कारणांचा शोध घेऊन भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी शासनानं वेळीच पाऊल उचलणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मी रफिक घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra news network. आज आम्ही आलो आहोत तालुका तलासरी येथे शासकीय मुलीच्या आश्रमशाळा गिरगाव येथे. अतिशय फार दुर्दैवी एक घटना घडलेली आहे. ह्या आश्रमशाळेतील 9वी क्लासेसची मुलीने आत्महत्या केली आहे. त्या आत्महत्याचा नेमके कारण काय ते आपण जाणून घेऊ या आश्रमशाळेतील शाळेचे मुख्याध्यापक करून. काल एक घटना घडलेली फार दुर्दैवी आहे आणि अशी घटना घडली त्यानंतर तुम्ही काय केले आणि प्रकरण काय होतं?
ती काल म्हणजे मुलगी ती 17 तारखेला आली निवासी आणि मग 26 तारखेला पुन्हा ती गेली ती खाते उघडण्यासाठी. 24 तारखेला गेली आणि मग 25 2 दिवस घरी राहिली आणि मग 27 तारखेला आली ती, सकाळी 10 वाजता आली. मग नंतर शाळेत गेली, मग दुपारची इंटरव्ह्यू झाले, रेसेसनंतर पण शाळेत गेली आणि मग नंतर एका विद्यार्थ्यांसोबत की मला सिरल जायचे, पाय दुखतोय, आराम करायचे म्हणून. आणि मग ती आली आणि मग एका पोरीने तिला सोडून दिलं आणि मग ती हॉस्टेलला राहिली आणि बाकीजण मग मग पुढचं मग ती त्यानं मग असं केलं तिनं.
आपल्या इकडे महिला शिक्षिका नाही आणि मुलीच्या आश्रम स्कूल आहे, तो त्यासाठी तुम्ही वरती अधिकारीला काय मागणी केली आहे शिक्षिका संदर्भात?
हो. मी आधी पत्र दिलेलं होतं पण उपलब्ध नसल्यामुळे काही त्यांनी देता आले नाही आणि काही म्हणजे तासिक रोजंदारीवर कर्मचारी होते काही काय अजून झालेलं नाही आजार वगैरे, त्याच्यामुळं काही त्यांना देता आलं नसेल. आणि योगायोग तो मग आमचे म्हणजे अधीक्षकाचं वगैरे प्रशिक्षण चालू होतं, मग मी जे आमचे जे जुने जे बौद्धिक कर्मचारी होते, लेडीज महिला ते पहिले होते, त्यांना मग मी 2 दिवसासाठी बोलवलं होतं की बाबा मुलीचे देखरेख करण्यासाठी.
या आश्रमशाळेला मुली किती आहे, मुलं किती आहे?
आश्रमशाळेला एकूण मुलं सगळे 292 आहे आणि मुली 292, 291 झाली आता ते एक झाली तर.
पुन्हा अशी घटना नाही घडणार त्यासाठी तुम्ही काय उपयोजना करणार?
आता पुन्हा अशी घटना घडू नये. आम्हाला कसं आहे, म्हणजे महिला शिक्षिका पाहिजे, जेणेकरून एखादी सुपरिटेंडंट जर कामानिमित्त किंवा साफसफाईसाठी गेली तर त्यासाठी आम्हाला ते नियुक्ती करण्यासाठी महिला कर्मचारी पाहिजे, शिक्षिका, शिक्षक, महिला शिक्षक.
यासाठी एकात्मिक यादी ऑफिसला आपण मागणी केलेली आहे.
हो, आम्ही तसं पत्र दिलं, पण अजून आता अजून पुन्हा लवकरात लवकर द्या म्हणून आम्ही पत्र द्यावं लागेल.
पत्र दिले त्याला किती वर्ष झाले?
पत्र मी शिक्षक मागणी केली होती ते 10 जूनला असं कधी मी पत्र दिलेलं आहे.
ह्या 2025लाच?
हो, म्हणजे शैक्षणिक सत्र सुरू होण्याआधी.